पुणे कलाक्षेत्रातील मानाचा समजला जाणारा बालगंधर्व रंगमंदिर परिवार ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा यंदाचा युवा पार्श्वगायक पुरस्कार करमाळ्याचे प्रवीण अवचर यांना जाहीर झालेला असून पुणे येथील एका शानदार कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये प्रवीणकुमार अवचर यांच्या सामाजिक कार्याबद्दल तसेच कोरोना काळात केलेल्या कामगिरीचा देखील विशेष उल्लेख करण्यात आला.
मोहिनी घालणारा हा गायक आहे प्रवीण जनार्दन अवचर. स्वतः गायक, निर्माता, गेली 30 वर्ष या कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विविध ऑर्केस्ट्रा शोज मधून त्यांनी सामाजिक कार्यामध्ये विशेष सहभाग, बेटी बचाओ बेटी पढाओ, साक्षरता अभियान, कोरोना काळात अनेक जनजागृतीपर मोहिमा विशेष सहभाग त्यांनी घेतला आहे. आणि अशा अनेक विविध उपक्रमांसोबतच त्यांच्याविषयी विशेष सांगताना मला अभिमान वाटतो की मग हिंदी मराठी गाणी असतील, कव्वाली असेल, गझल असेल, कुठलाही प्रकार असू दे, याच्यामध्ये निष्णात आणि पारंगत असणारा अतिशय सुरेल गायक प्रवीण अवचर.
वंदितो ज्या रंगमंचाला सर्व असे आमचे रंगमंदिर गंधर्व.
यानंतर पुढचा पुरस्कार आहे शिरीष.